एका खासगी रुग्णालयात एका महिला रिसेप्शनिस्टला एका तरुणाने मारहाण केल्याची घटना सोमवार एकवीस तारखेला कल्याण येथील नांदिवली परिसरातील खासगी रुग्णालयात घडली ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली मारहाण करणाऱ्या तरुणाविरोधात मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मंगळवार बावीस तारखेला मानपाडा पोलीस ठाण्यात जाऊन या तरुणाला पोलिसांनी अजून अटक का केली नाही याचा जाब विचारला मनसेचे पदाधिकारी अरुण जांभळे यांसह हो अनेक मनसे पदाधिकाऱ्यांनी मानपाडा पोलीस ठाण्यात भेट दिली यावेळी पत्रकारांशी बोलताना जांभळे म्हणाले या घटनेला चोवीस तास उलटूनही अद्याप त्या तरुणाला अटक झाली नाही रुग्णालयातील तरुणीला मारहाण करणाऱ्या त्या तरुणाचा मनसैनिक शोध घेत असून तो सापडल्यास त्याला पोलिसांच्या ताब्यात देऊ आम्हाला ही घटना प्रसारमाध्यमांच्या माध्यमातूनच कळाली आम्ही तात्काळ मनसेचे नेते माझे आमदार रागी पाटील यांनी आम्हाला तशा सूचना केल्या की आ, या घटनेमध्ये लक्ष घाला आणि त्या अनुषंगाने आम्ही आज पोलिस स्टेशनला इथे विचारणा करण्याकरता आलेलो तर चोवीस तास उलटून गेले तरी पण अद्याप अजून आरोपी आरोप अरेस्ट केलेला नाहीये आम्ही पोलिसांना विचारणा केली आणि आम्ही आमचे सोर्सेस वापरून पण या आरोपीच्या मागे शोधावरती आहोत आम आणि जर आम्हाला हा आरोपी ताब्यात मिळाला तर आम्ही तो पोलिसांच्या ताब्यात मध्ये देणार आहोत आणि हे कायद्याचं धाक राहिलेला नाहीये या काय राज्यामध्ये कायद्याचं सरकार कायद्याचं सरकार म्हणून या सर्व नागरिकांना अत्यंत घानेरड्या पद्धतीची वागणूक या परप्रांतीय लोकांकडून होत आहे खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून हा इशारा समजावा त्यांनी जर हा आरोपी पत्रकारांनी विचारलं असता ते म्हणाले त्या खाजगी रुग्णालयात लहान बाळाला घेऊन पेशंट आणि नातेवाईक आले होते डॉक्टर हे एम आर व्यक्ती बरोबर चर्चा करत असताना नातेवाईकांनी जाऊन घुसण्याचा प्रयत्न केला फिर फिर्यादी रिसेप्शनिस्टने नातेवाईकांना रोखला असता तिला शिवीगाळ आणि दमदाटी करत मारहाण केली या प्रकरणी विरोधात मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला त्याचा नांदिवली येथील बाल चिकित्सालय क्लिनिक मध्ये काल संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास एका लहान बाळाला घेऊन काही पेशंट आणि त्यांचे नातेवाईक आलेले होते आणि त्या ठिकाणी डॉक्टर हे त्या एम आर एम आर व्यक्तींबरोबर चर्चा करत असताना या पेशंटच्या लहान बाळाच्या पेशंटच्या नातेवाईकांनी जाऊन घुसण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी असलेले रिसेप्शनिस्ट जी ते ते या गुन्ह्यातली फिर्यादी त्यांनी त्यास रोखले असता आरोपीने त्या रिसेप्शनिस्टला म्हणजे फिर्यादीला शिबिगाड आणि दमदाटी केली तसंच हल्ला केलेला आहे आणि असली शिबिगार केली या ठिकाणी या प्रकरणी मानपाडा पोलीस स्टेशन मध्ये आलेल्या तक्रारीवरून गुन्हा नोंद क्रमांक कलम चौऱ्याहत्तर एकोणऐंशी एकशे एक पंधरा दोन भारतीय न्याय संहिता या अन्वय गुन्हा नोंद झालेला आहे या गुन्ह्यातील आरोपीचं नाव निष्पन्न झालेलं आहे गोकुळ झा नावाच्या आरोपीने या ठिकाणी गुन्हा केलेला आहे आणि त्याचा आमच्या पोलीस पथकांमार्फत शोध चालू आहे मार्फत आम्ही त्याच्या मित्राचा शोध घेतलेला आहे आणि त्या त्याच्या मार्फतीने या ठिकाणी आरोपीचा शोध घेतो बॅकग्राऊंड समजलेलं नाहीये पण अटक झाल्यानंतर आम्ही पुढची सगळी प्रोसेस करू त्याप्रमाणे आम्ही माहिती मा, मा, मा घेऊन पुढची कारवाई करतो भेट दिलेली मला ही ही बातमी मी टीव्हीवर पाहिली आणि ही जी काही वाऱ्यासारखी बातमी आता अख्ख्या महाराष्ट्रात पसरते मला अनेक लोकांचे फोन यायला चालू झाले आणि मी ताबडतोब आमच्या उल्हास भोईर यांना फोन केला आणि सांगितलं की तुम्ही सगळे तिथे पोचा मी पण येतो आता इथे ये आल्याच्या नंतर त्या मुलीची जी काही शारीरिक का परिस्थिती आहे त्याच्यावरनं ह्या माणसाला शोधून करून शोधून मारला पाहिजे कारण त्या बिचारीच्या ऑलरेडी जीवात काही नाही आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी तिला मारलेला आहे जो माणुसकीला कालिमा फासण्यासारखी ती गोष्ट आहे आणि म्हणूनच आता आम्ही तिला पाहिलंय खरं तर तिला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्याची गरज आहे कारण कालपासून ती त्याच परिस्थितीच आहे त्याच कपड्यांमध्ये आहे तिचं एवढं छातीत पाठीत एवढं दुःख आहे की कालपासून तिने कपडे देखील बदलले नाहीत त्या मुलीनी सो त्या मुलीला आता आम्ही हॉस्पिटलला ऍडमिट करतोय आणि तिची पुढची जी काही मेडिकल हॉस्पिटलची जबाबदारी असेल ती आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून ती जबाबदारी उचलणार आहोत कमीत कमी हा वाद जो आहे तो मराठी आणि मुद्दा हा मी परत सांगतो विषय मराठी अमराठी म्हणून आम्ही ते आलेलोच नाही एखाद्या मुलीला असा मारू कसा शकतो मुझे अशा पद्धतीने मारतात आणि त्यांनी काय सांगितलं तिला त्यांनी त्या मुलीने त्याला काय सांगितलं आतमध्ये कोणीतरी आहे थांबा याच्यावर असं मारतात एक तर त्या मुलीकडे पाहिल्याच्या नंतर तिला मारावं का किंवा तिच्यावर हात उचलावं का हा प्रश्न आहे आता अशा अनेक अनेक गोष्टी घडतात आम्ही पहिल्यांदा हात उचलतो का परत सांगतो मनसेने उडी घेतली त्या मुलीसाठी एखाद्या मुलीला अशा प्रकारे मारणार असाल तर मनसे सतत उड्या घेत राहील आम्ही शांत बसणार नाही आणि अमराठी मराठी हा विषय जर एखादा बाहेरनं आलेला मुलगा आमच्या मुलीला अशा प्रकारे मारत असेल तर आम्ही का गप बसायचं आता आम्ही एखाद्याला मारलं तर ते झारक युपी बिहारला बसून त्यांचे राजकीय नेते ट्विट करतात ना त्यांच्या लोकांसाठी आम्ही आमच्या लोकांसाठी यायचं नाही का आम्ही आमच्या लोकांसाठी बोलायचं नाही का त्यांना जर वाटत हजार बाराशे किलोमीटर लांब राहून की आमच्या एखाद्या पोराला त्याची चुकी असताना मारलं ही तर पोरगी आमची आहे आमच्या शहरात राहते तिच्या शरीरात काय नाहीये तिला आई वडील नाहीयेत ती लहान बहिणी एकत्र मिळून काम करतात आणि स्वतःचं घर चालवतात अशांसाठी so, आम्ही उभं राहायचं नाही का जर यूपी बिहार मधनं त्यांची लोक जर त्यांच्या लोकांसाठी उभी राहणार असाल तर ही आमची मुलगी आहे हिजासाठी आम्ही उभे राहणारच फोटो आहेत तलवार वगैरे घेऊन फिरत असलेले किंवा सोशल मीडियात असे फोटो ठेवलेले आहेत गुंड प्रवृत्तीचा दिसतोय आपली भूमिका काय असणार मी त्याने ज्या पद्धतीने तिला मारलंय ना त्या मारण एखादा गुंडच करू शकतो मी ज्यावेळेला मारताना पाहिलं त्यावेळेला माझ्या सहकार्यानं मी म्हंटल की हा साधा सुद्धा नाहीये साधन ज्या पद्धतीने तो तिला बुक्के मारत होता आणि खेचत होता लाता मारत होता नॉर्मल कोण नाही वाढू शकत एखादा या सगळ्या क्षेत्रात असलेलाच माणूस अशा प्रकारे एखाद्या मुलीला मारू शकतो तर हा हार्डकोर क्रिमिनल असावा याचा गुन्हेगारी रेकॉर्ड असावा शंभर टक्के आणि जर अशा प्रकारे एखाद्या मुलीला मारल्याच्या नंतर बावीस तास जर तो पोलिसांच्या हाताला लागत नसेल तर मला वाटतं दुर्भाग्य आहे आमचं आम्हाला पकडता ना आम्हाला रात्री साडेतीन वाजता घरनं उचलता ना ज्यावेळेला आम्हाला उचलता त्यावेळेला आम्ही मराठी भाषेसाठी तिथल्या स्थानिक लोकांसाठी आंदोलन करत असतो जर आम्हाला जर उचलत असाल तर हे लोकांना या अशा क्रिमिनल लोकांना उचलायला तुम्हाला किती वेळ लागला पाहिजे बावीस तास उलगडून गेल्याच्या नंतर पण जर कुठल्या प्रकारची कारवाई होत नसेल तर हे दुर्भाग्यपूर्ण आहे नेमकं सांगितलं आता त्या मुलीला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्याची गरज आहे कारण कालपासून म्हणजे आता जवळजवळ चोवीस तास होऊन गेलेत ती मुलगी त्याच त्रासात आहे तशाच प्रकारच्या दुखण्यात आहे तिच्या छातीवर तिच्या पायावर डाग आलेले आहेत आणि मला वाटतं तिला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणं गरजेचं आहे मी ती जशी आता बोललो ती बोलली की दादा मला ऍडमिट करणं ऍडमिट करावं व्हावं लागेल पण मला आता तिला जो काही पेन आहे तो तिला सहन होत नाही किंवा दुःख व्यक्त केलंय तिची फक्त चुकी नाही फक्त एवढं सांगतो तिच्या बिचारीची काही चुकी नाही तिने फक्त एवढंच सांगितलं की आतमध्ये डॉक्टरांकडे कोणीतरी बसलंय तुम्ही पाच मिनिटं थांबा या गोष्टीचा त्याला राग आला आणि त्या गोष्टीवर त्यांनी त्याने आता असं समजा की त्या मुलीने त्याला आत सोडला तर त्या डॉक्टरने हिला सोडलं असतं का त्याने हिला कामावर काढलं असतं तर दोन्ही बाजूनी मरण त्याच त्या मुलीचं झालं जा असत सो so, ज्या बोला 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 आरोपी इथे आरोपी पकडलाच गेला पाहिजे अशा प्रकारे मारल्याच्या नंतर जर आरोपी तुम्हाला भेटणार नसेल तर मग आम्ही आता आंदोलन करायची का यासाठी पण आणि नाहीच पकडला गेलं तर खरंच आम्ही पोलीस स्टेशनच्या दारात आंदोलनाला बसू पोलिसांनी जर पुढच्या काही ता तासात त्याला पकडलं नाही तर पोलीस स्टेशनला आम्ही पोलीस स्टेशनच्या बाहेर बसून सु। आंदोलन सुरू करू त्या मुलीलाही तुम्ही सांगितलं की मनसैनिकांच्या ताब्यात भेटला तर आम्ही आमच्या ज्या पद्धतीने त्यांनी मारला नाही महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला राग आला असेल प्रत्येक मराठी माणसाला वाटत असेल की हा हातात भेटला तर याला सोडणार नाही म्हणून तोच राग आमचा पण आहे खरच एखाद्या मुलीला जिचं वजन पंचवीस तीस किलो नसेल अशा मुलीला अशा प्रकारे मारलं जातं का चूक नसताना आमच्याकडनं रिॲक्ट होणारच कल्याण डोंगोलीमध्ये ही परप्रांतीची दादागिरीची तिसरी घटना आहे पहिलंही अशा प्रकारे देवपूजा असेल किंवा सोसायटीची सतनाची पूजा असेल आणि आताही प्रकार घडलेला आहे या सगळ्यांकडे आता मनसे मनसेंड कशा प्रकार मी तुम्हाला सांगतो याला जबाबदार इथले राजकीय नेते त्यांना त्यांना त्यांचा त्यान मतदारसंघ टिकवण्यासाठी त्या लोकांनी या लोकांची भरती करून ठेवलेली आहे आणि त्यांना असं वाटतं की हे मतदान आम्हाला करणार आम्ही निवडून येणार आणि म्हणून यांना आसरा देतात ती लोक आणि त्यांच्यामुळेच त्यांच्या लाचारीमुळेच हे लोक इथे माजलेले आहेत त्यांना माहिती आहे की आम्हाला आम्ही इथे काही केलं तरी आमचे राजकीय पुढारी येणार आम्हाला वाचवणार त्यांना काही फरक नाही पडत की तुम्ही कुठल्या मराठी माणसाला मारला कुठल्या गरीब मुलीला मारला त्यांचं काही घेणं देणं नसतं त्यांचं घेणं देणं फक्त मताची असतं आणि त्या राजकीय नेत्यांमुळे आजची ही परिस्थिती महाराष्ट्रावर ओढावलेली आहे